सकाळचं अन्न संध्याकाळी गरम करून खाल्लं, संध्याकाळचं अन्न सकाळी गरम करून खाल्लं डॉक्टर. अहो 3 रंगाचं लुगडं अंगावरती नेसलं, 9 महिने 9 दिवस या लेकराला गर्भामध्ये सांभाळलंय डॉक्टर. माझ्या जीवाचं काहीही झालं तरी चालेल, पण माझं लेकरू जगलं पाहिजे. मरेपर्यंत आपल्या लेकरावरती प्रेम करते ना, तिचं नाव आई आहे. गरीब घराण्यातील बाप आहे, त्याची पत्नी मेली हो. खरं सांगू, लेकरू लहान असताना त्याची आई कधी मरू नये आणि माणूस तरुण असताना त्याची पत्नी कधी मरू नये. अरे लहानपणी लेकराची आई गेल्याच्या नंतर लेकरू आईच्या जवळ गेलं आणि आईच्या प्रेताला गदा गदा हलवायला लागलं ना, ए आई उठ ना मला दादा म्हणून हाक मार, ए आई उठ ना मला ताई म्हणून हाक मार. एकदा गेलेली आई पुन्हा कधीच तुम्हाला पाहायला भेटत नाही. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आत्म्याला ईश्वराचं स्वरूप जी देते ना, तिचं नाव आई आहे. आई तिलाच म्हणतात. एका माता माऊलीला डिलिव्हरी करण्याकरता दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्याच्या नंतर अर्ध्या तासानं डॉक्टर बाहेर आले आणि तिच्या पतीला सांगितलं, ऐका, एक तर जन्माला येणारं लेकरू जगणार आहे, नाहीतर तुमची पत्नी जगणार आहे, कोण जगलं पाहिजे? त्यानं सांगितलं, डॉक्टर जन्माला येणारं लेकरू गेलं तरी चालेल, परंतु माझी पत्नी जगली पाहिजे. तिच्या सासूला विचारलं, कोण जगलं पाहिजे? सासूनं सांगितलं, डॉक्टर जन्माला येणारं लेकरू गेलं तरी चालेल, परंतु माझी सुनबाई जगली पाहिजे. तिच्या सासऱ्याला विचारलं, कोण जगलं पाहिजे? सासऱ्यानं सांगितलं, डॉक्टर जन्माला येणारं लेकरू गेलं तरी चालेल, पण माझी सुनबाई जगली पाहिजे. ते डॉक्टर त्या माता माऊलीच्या जवळ गेले आणि त्या माता माऊलीला विचारलं, ओ माता माऊली, एक तर जन्माला येणारं लेकरू जगणार आहे, नाहीतर तुम्ही जगणार आहात, कोण जगलं पाहिजे, कोण मेलं पाहिजे? त्या माता माऊलीनं मान खाली घातली आणि ढसा ढसा रडायला लागली. रडणारी माय म्हणते, डॉक्टर हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला डॉक्टर, सकाळचं अन्न संध्याकाळी गरम करून खाल्लं, संध्याकाळचं अन्न सकाळी गरम करून खाल्लं डॉक्टर. अहो 3 रंगाचं लुगडं अंगावरती नेसलं, 9 महिने 9 दिवस या लेकराला गर्भामध्ये सांभाळलंय डॉक्टर. माझ्या जीवाचं काहीही झालं तरी चालेल, पण माझं लेकरू जगलं पाहिजे. मरेपर्यंत आपल्या लेकरावरती प्रेम करते ना, तिचं नाव आई आहे. बाप सुद्धा आपल्यावरती तितकंच प्रेम करत असतो. पाचवीला शाळेत जाणारी पोरगी आहे, त्याची पत्नी मरून गेली आणि पत्नी मेल्याच्या नंतर तो बाप आपल्या पाचवीला शाळेत जाणाऱ्या लेकीला सांभाळत होता. पण काय करायचं, गरिबीची परिस्थिती आहे. सकाळचं अन्न त्या लेकीला संध्याकाळी खावं लागायचं, संध्याकाळचं उरलेलं अन्न उद्या सकाळी खावं लागायचं. पण काय करावं त्या बापाला सुचेना. त्या बापानं आपल्या लेकीला सांगितले, ए ताई, तुला शिळं अन्न खावं लागतंय, पण माझी एक अट आहे ताई. काय अट आहे बाबा? तू जर पाचवीला शाळेमध्ये पहिला नंबर आणला ना, तर तुला हॉटेलला जेवायला नेईन.
लेकीनं तेवढं वाक्य ऐकलं आणि लेकीला आनंद आनंद व्हायला लागला. लेकीला वाटलं मला हॉटेलमध्ये जेवायला जायचंय. एवढ्या कसून लेकीनं अभ्यास केला. संध्याकाळच्या 11 वाजेपर्यंत अभ्यास करायची. अरे पहाटे 4ला उठायची आणि अभ्यास करायची. एवढा कठीण परिश्रम घेऊन त्या लेकीनं अभ्यास केला ना, अरे पाचवीला त्या लेकीचा पहिला नंबर आला. पहिला नंबर आल्याच्या नंतर हातामध्ये निकाल घेतला आणि धावतच बापाच्या जवळ आली. बाबा, तुम्ही म्हणाला होता ना पहिला नंबर आल्याच्या नंतर हॉटेलला जेवायला नेईल, पहिला नंबर आलाय बाबा माझा. अरे बापाच्या डोळ्यातून आसवाच्या धारा व्हायला लागल्या. अरे हिची आई नसताना सुद्धा हिनं एवढं काबाड कष्ट करून एवढा अभ्यास करून पहिला नंबर आणलाय, हिला तर हॉटेलला जेवायला न्यायला पाहिजे. त्यानं सांगितलं, ये ताई, आज संध्याकाळी मी तुला हॉटेलला जेवायला नेईल. बाप दुसऱ्याच्या रानामध्ये कष्ट करण्याकरता गेला, दिवसभर काम केलं आणि संध्याकाळी येताना मालकाला म्हटला, मालक मला 500 रुपयाची गरज आहे हो. कशा करता पाहिजेत का पैसे? अहो माझ्या लेकीला मी शब्द दिला होता, पाचवीला जर तुझा पहिला नंबर आला ना तर तुला मी हॉटेलला जेवायला नेईल. तिला हॉटेलला जेवायला न्यायचंय, याच्याकरता मला 500 रुपयाची गरज आहे. मालकानं सांगितलं, लेका 1 रुपया भेटणार नाही, रोज तुला कुठून पैसे द्यायचे, आठवड्यातून एकदा तुझा पगार होतो, कालच तुझा पगार झालाय, आज कशाला पैसे पाहिजेत? नाही हो मालक. काकुलतीला आला, धाय मुकल्या रडायला लागला, पाया पडायला लागला, काहीही करा पण माझ्या लेकीला हॉटेलला जेवायला न्यायचो, लेकीला दिलेला शब्द आहे, मी लेकीला देवासमान मानतो, माझ्या लेकीकरता एवढं वचन पूर्ण करावं लागेल. कसे तरी 200 रुपये त्या मालकानं दिले. 200 रुपये घेतले आणि बापानं खिशात टाकले. संध्याकाळी घरी गेला, लेकीला सोबत घेतलं आणि हॉटेलला जेवण्याकरता गेला. हॉटेलच्या टेबलवरती बसला होता आणि एक जेवणाचं ताट त्यानं मागवलं. जेवणाचं ताट मागवल्याच्या नंतर लेकीच्या समोर ताट ठेवण्यात आलं, पण ती लेक बापाला म्हणते, बाबा तुम्ही जेवा ना, तुम्ही का जेवत नाहीये? त्यावेळेस बापाच्या अंतःकरणामध्ये दया आली. बाप म्हटला, लेकी मला भूक नाही. अरे सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवासी असणाऱ्या बापाला भूक नसते का लेका हो? अरे बापाला भूक होती, पण बापाच्या खिशात फक्त 200 रुपये होते. अरे 200 रुपये 2 ताटं कसे घ्यायचे? त्यावेळेस लेकीला सांगितलं, ताई मला भूक नाही, तू जेव. ताईनं भोजन करण्याकरता सुरुवात केली आणि ताई जेवत असताना बाप एक टक आपल्या लेकीकडे पाहत होता. डोळ्यातून आसवाच्या धारा वाहत होत्या. काकुलतीला आला होता. सुरकुतलेल्या चेहऱ्यातला, मळालेल्या कपड्यातला, फाटलेल्या चपल्यातला तुमचा बाप आहे. तो बाप त्या लेकीकडे पाहत होता आणि डोळ्यातून आसवाच्या धारा वाहत होत्या. वाहणाऱ्या धारा काउंटरवरती बसलेल्या शेटजीने पाहिल्या आणि त्या शेटजीनं त्याला हाक मारली, ओ काका इकडे या, रडता कशा करता? त्या रडणाऱ्या बापानं उत्तर दिलं, मी लेकीला शब्द दिला होता, पाचवीला नंबर आल्याच्या नंतर तुला हॉटेलला जेवायला नेईन. अहो मग जेवायला तर आणलंय तिला, मग रडता कशा करता? अहो लेक मला म्हणते, बाबा तुम्ही जेवा ना, सकाळपासून मी उपवासी आहे, पण माझ्या खिशात 200 रुपये आहेत, मला भोजनाकरता माझ्या खिशामध्ये पैसे नाहीत, म्हणून मी जेवत नाही.
हॉटेलच्या मालकाला दया आली. हॉटेलच्या मालकाच्या डोळ्यातून आसवाच्या धारा व्हायला लागल्या. त्यानं सांगितलं, काका तुम्ही बसा टेबलवरती, मी तुम्हाला माझ्या पैशाने तुम्हाला जेवण चारतो. दुसरं ताट उचललं आणि त्याच्या समोर नेऊन ठेवलं. आणि समोर ठेवल्याच्या नंतर तरी सुद्धा बापानं ते ताट खाल्लं नाही, त्यातलं जेवण खाल्लं नाही. अरे काय करावं, त्या वेटरला सांगितलं, हो काका इकडे या आणि यातलं जे जेवण आहे ना ते पार्सल म्हणून द्या. अरे लेकीचं जेवण झालं आणि लेक हॉटेलच्या बाहेर जाऊन उभी राहिली. हातात घेतलेली पिशवी मालकानं पाहिली आणि मालकानं विचारलं, काय रे यामध्ये काय आहे? त्यानं सांगितलं, यामध्ये पार्सल घेतलेलं जेवण आहे. तू जेवण नाही केलं? नाही केलं. सकाळपासून उपवासी आहे ना? हो सकाळपासून उपवासी आहे. मग का नाही जेवण केलं? त्यानं मान खाली घातली आणि डसा डसा रडायला लागला. रडणारा बाप म्हणतो, आज सकाळी मी ताईला हॉटेलमध्ये जेवायला घातलंय, संध्याकाळच्या वेळेला ताईला जेवण करण्याकरता घरी माझ्या राशन शिल्लक नाही, माझ्या लेकीला काय खाऊ घालणार? मी भुका राहिलो तरी चालेल, माझ्या पोटामध्ये अन्न नसलं तरी चालेल, परंतु माझ्या लेकीची भूक भागली पाहिजे याच्याकरता हे जेवण घेऊन चाललोय. एवढं कठोर अंतकरण असतो ना, त्याचं नाव बाप आहे.